नमस्कार. आपल्याकडे लोकसभा निवडणूक चालू आहे आणि लोकसभा निवडणूक जशी जशी चालू आहे तसा तसा एक नेरेटिव्ह सेट केला जातोय, खास करून लेफ्टी मीडियाकडून. लेफ्टी आणि लिब्रांडू मीडिया जे आहेत आणि हे जे लेफ्टी लिब्रांडू सायकोलॉजिस्ट आहेत, ते रोज नवीन नवीन आकडा घेऊन येत आहेत. यांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी 400 पार तर लांब राहिलं, पण भारतीय जनता पार्टी ही बहुमतसुद्धा क्रॉस करत नाही आहे आणि इंडिया आघाडीला स्पष्ट बहुमत भेटतंय. ते आकडे फोड करून सांगतात की कर्नाटकमध्ये भाजपला 10 जागा लॉस होत आहेत, मध्य प्रदेशमध्ये 5 जागा लॉस होत आहेत, राजस्थानमध्ये 5 जागा लॉस होत आहेत, हरियाणामध्ये 6 ते 7 जागा भारतीय जनता पार्टीला लॉस होत आहे, उत्तर प्रदेशमध्ये लॉस होत आहे, बंगालमध्ये लॉस होत आहे. असं त्यांनी राज्यावर आकडेवारी सांगितली की दक्षिण भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आपलं खातं उघडत नाही आहे ना, केरळ असो, तमिळनाडू असो किंवा आंध्र प्रदेश असो. तेलंगणामध्ये काँग्रेस पार्टी नंबर 1 पार्टी होती. असे हे लोक जे लेफ्टी लिब्रांडू गँग आहे, जे 2019ला पण तेच बोलत होते, 2024ला पण, 2014ला पण तेच बोलत होते ना, आता 2024ला सुद्धा त्यांचा तोच जो फाटलेला ढोल आहे तो ढोल ते 2024ला सुद्धा वाजवत आहेत. या लोकांना ग्राउंडची रियालिटी माहिती नाही की कशा पद्धतीने या 6 टप्प्यामध्ये मतदान झाले आहे ना. आणि हे लोक 4 जूनला दुपारी 12 वाजेपर्यंत भारतीय जनता पार्टीला 200 जागा सांगतील, 150 सांगतील, काही काही तर 100 सुद्धा सांगायला बसलेत. पण ज्या वेळेस दुपारी 12 नंतर चित्र स्पष्ट होईल आणि भारतीय जनता पार्टीला देशभरामध्ये पूर्ण बहुमत भेटेल ना, त्यावेळेस हे लोक कशी पलटी मारतात ना, ती तुम्ही यांचे चॅनल दुपारी 12च्या नंतर तुम्ही 4 जूनला बघा. मित्रांनो, हे जे एक लेफ्टी आणि लिब्रांडू इकोसिस्टम आपल्या देशामध्ये आहे, हा वेळोवेळी म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा प्रोपोगंडा चालवला आणि 2014ला सुद्धा यांनी अशाच प्रकारचा प्रोपोगंडा चालवला. 2014ला हे लोक भारतीय जनता पार्टीला 130 जागा देत होते, ती भारतीय जनता पार्टी 282 स्वतःच्या जीवावरती आणि NDA 315 जागा घेऊन या देशाच्या सत्तेवरती बसलो होतं. 2019ला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीने लक्ष ठेवलं होतं की अबकी बार 300 पार, तर ह्या 300 पारची थट्टा हे लोक करत होते. निकाल लागूस्तवर 23 मेला निकाल लागला, पेट्या उघडल्या आणि चित्र स्पष्ट झालं की भारतीय जनता पार्टीच्या निवडणुकीमध्ये म्हणत होतं की अबकी बार 300 पार, ती ती गोष्ट खरी ठरली आणि 303 जागा घेऊन भारतीय जनता पार्टी राजीव गांधी यांच्यानंतर स्पष्ट बहुमत मिळवणारी दुसऱ्यांदा पक्ष ठरला. या निवडणुकीमध्ये सुद्धा ही जी लेफ्टी लिब्रांडू लॉबी आहे, ह्या ज्या सगळ्या जॉर्ज सोरोसच्या अवलादी आहेत ना, ह्या अवलादी आपला वेगवेगळा नेरेटिव्ह सेट करतायत. ह्या लोकांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी तमिळनाडू असेल, केरळ असेल, या राज्यामध्ये खातं उघडणार नाही. मी आज तुम्हाला सांगतो, 4 तारखेला मी पुन्हा एकदा लाईव्ह येईल, त्यावेळेस सुद्धा माझे हेच शब्द राहतील की तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर जो आहे हा डबल डिजिटमध्ये असणार आहे आणि तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टी 4 ते 5 जागा जिंकायला चालले. यामध्ये मी तुम्हाला जागा पण सांगतो. साऊथ चेन्नई, कन्याकुमारी आणि कोइंबत्तूर या 3 जागा तर फिक्स आहे. 2 जागावरती फाईट आहे, कट टू कट फाईट आहे. एका जागेवरती अंबमुनी रामदास जे आहेत, या अंबमुनी रामदास यांची जी पार्टी पक्कल मक्कल कच्ची PMK नावाची, या पार्टीच्या नेत्या उभ्या आहेत, यांच्या जागेवरती फाईट आहे. आणि दुसरीकडं जो ए राजा आहे ना, ए राजा जो सनातन धर्माला डेंग्यू HIV म्हणत होता, तो ए राजाच्या मतदारसंघामधून लढतोय निलगिरी. त्या मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने त्याचं पाणी तापवलेलं आहे. 3 जागा तर फिक्स आहे, 2 जागेवरती नेक टू नेक फाईट आहे. आणि भाजपाच्या जर वोट शेअर 1% जरी स्विंग झाला तमिळनाडूमध्ये तर भाजपाच्या 5 जागा निवडून येऊ शकतात. गेल्या वेळेस भाजपाने तमिळनाडूमध्ये 6 जागा लढल्या होत्या, यावेळेस भारतीय जनता पार्टीने तमिळनाडूमध्ये 19 ठिकाणी आपले उमेदवार दिलेत आणि टोटल 23 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे अलायन्स पार्टनर हे भाजपाच्या सिम्बॉलवरती लढत आहेत. आणि तमिळनाडूमध्ये जयललिता यांच्या जाण्यानंतर जो एक पॉलिटिकल स्पेस निर्माण झाली, ही पॉलिटिकल स्पेस भरून काढण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये के अन्नामलाई जे भारतीय जनता पार्टीचे तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि तमिळनाडूचे भविष्यातले मुख्यमंत्री आहेत भाजपचे, शब्द लक्षात ठेवा, तमिळनाडूचे भावी मुख्यमंत्री के अन्नामलाई, म्हणजे 2026ला जरी नाही झाले तरी त्याच्या पुढच्या निवडणुकीमध्ये के अन्नामलाई 100% तमिळनाडूचे मुख्यमंत्री होतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे की अन्नामलाई यांनी तो स्पेस जो होता ना, तो स्पेस भरून काढला आणि भारतीय जनता पार्टी तमिळनाडूमध्ये डबल डिजिटमध्ये जाते. दुसरीकडे केरळ, हे लोक म्हणतात केरळमध्ये खातं उघडणार नाही. केरळमध्ये जो फाईट आहे ना, ही फाईट त्रिशंकू आहे. एकीकडे भारतीय जनता पार्टी आहे, दुसरीकडे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आहे CPM, आणि तिसरीकडे आहे काँग्रेस पार्टी. गेल्या वेळेस ठीक होतं की काँग्रेस पार्टीला केरळमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं, खासदार निवडून आलते, पण त्यावेळेस दक्षिण भारतामध्ये एक नेरेटिव्ह सेट केला होता या लोकांनी, DMK असेल किंवा लेफ्ट पार्टी असेल किंवा काँग्रेस पार्टी असेल, खास करून केरळ आणि तमिळनाडूमध्ये, की नरेंद्र मोदी हे सत्तेवरती येत नाही आहेत आणि राहुल गांधी प्रधानमंत्री होत आहेत. आणि याच नेरेटिव्हच्या जोरावरती केरळमध्ये काँग्रेस पार्टीला सर्वात जास्त जागा निवडून आल्या होत्या गेल्या वेळेस. पण ह्या वेळेस मित्रांनो दक्षिण भारतामध्ये तसा कुठलाही नेरेटिव्ह नाही आहे. ग्राउंडची रिॲलिटी वेगळी आहे. ग्राउंडमध्ये प्रो BJP वातावरण आहे तमिळनाडूमध्ये आणि केरळमध्ये सुद्धा.
केरळमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात कॅथलिक मतदान असेल किंवा हिंदू वोटर असतील, SC ST voter असेल, आपल्याबरोबर जोडण्याचा प्रयत्न केरळमध्ये केला आहे. आणि केरळमध्ये मित्रांनो तुम्हाला सांगतो, तिरुअनंतपुरम जी जागा आहे, ज्या जागेवरती राजीव चंद्रशेखर भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री निवडणूक लढत आहेत, त्यांच्याबरोबर काँग्रेस पार्टीचा नेता शशी थरूर, सुनंदा पुष्कर यांचा नवरा शशी थरूर. तुम्हाला सुनंदा पुष्कर माहीत नसेल तर गुगल करा आणि बघा सुनंदा पुष्कर काय मॅटर आहे. तो शशी थरूर निवडणूक लढवतोय आणि त्याच्या विरुद्ध राजीव चंद्रशेखर आहेत. त्या तिरुअनंतपुरम मतदारसंघामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी ही सीट जिंकणार आहे. दुसरीकडे अजून एक मतदारसंघ मी तुम्हाला सांगतो, थिसूर. थिसूरमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि मल्याळम चित्रपटाचे सुपरस्टार सुरेश गोपी, सुरेश गोपी ही जागा थिसूरमधून डोळे झाकून काढतात. या दोन जागा केरळमध्ये भाजपाला भेटायला चालल्या. मित्रांनो, ज्या केरळमध्ये भारतीय जनता पार्टीला ॲक्सेस नव्हता, ज्या केरळमध्ये तो लेफ्टी इकोसिस्टम केरळमध्ये होता, कम्युनिस्ट इकोसिस्टम होता, त्या इकोसिस्टमला भारतीय जनता पार्टीला केरळमध्ये घुसता येत नव्हतं, ती भारतीय जनता पार्टी केरळमध्ये आपले दोन खासदार निवडून आणते. आणि केरळमध्ये दोन खासदार निवडून आणणं म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जो 400 पारचा जो विजय ना, त्याच्यापेक्षा सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. दुसरीकडे आता येऊ आपण कर्नाटकमध्ये. आता कर्नाटकमध्ये ह्या लोकांचं म्हणणं आहे की प्रज्वल रेवण्णा प्रकरणामुळे भारतीय जनता पार्टीला नुकसान होते. मित्रांनो, ग्राउंडची परिस्थिती वेगळी. हे प्रकरण बऱ्यापैकी भाजपने टॅकल केले. पहिली गोष्ट म्हणजे प्रज्वल रेवण्णा हा भारतीय जनता पार्टीचा खासदार नाही आहे, तो HD Deve Gowda यांचा नातू आहे, जनता दल सेक्युलरचा खासदार आहे, कुमारस्वामीचा पुतणे, त्याच्यामुळे तो JDSचा विषय. आणि ग्राउंडवरती जरी काँग्रेस पार्टीने आपलं नेरेटिव्ह सेट करायचं काम कर्नाटकमध्ये केलं, पण त्याचा जेवढा असर व्हायला पाहिजे होता तेवढा असर ह्या निवडणुकीमध्ये होत नाही. गेल्या वेळेस भारतीय जनता पार्टीने कर्नाटकमध्ये चांगली कामगिरी केली होती, पण ह्या वेळेस भारतीय जनता पार्टी कर्नाटकमध्ये कमीत कमी 23 ते 24 जागा जिंकू शकते. कारण भारतीय जनता पार्टीने सगळ्यात मोठा भाजपचा दक्षिण भारताचा नेता, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री YS Yediyurappa, YS Yediyurappa यांना ह्या निवडणुकीचे सूत्र दिले होते आणि त्यांच्या नियोजनाने जी सर्व निवडणूक झाली, त्याच्यामुळे त्याचा नक्कीच फायदा भारतीय जनता पार्टीला इकडे होताना दिसतोय. त्यानंतर आपण आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेशमध्ये ह्या लोकांचं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी खाते उघडत नाही. मी तुम्हाला सीट सांगतो, राजमुंद्री नावाचा लोकसभा मतदारसंघ आहे. राजमुंद्री लोकसभा मतदारसंघामधून आंध्र प्रदेशच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षा डी पुरंदरेश्वरी, डी पुरंदरेश्वरी यांची अजून एक ओळख म्हणजे ह्या ज्या डी पुरंदरेश्वरी आहेत ना, ह्या NT Ramarao NT Ramarao Andhra प्रदेशमधले तेलुगू सिनेमाचे सगळ्यात मोठे सुपरस्टार, त्यांची मुलगी आहे डी पुरंदरेश्वरी. चंद्रबाबू नायडू यांची मेहुणी आहे आणि तेलुगू superstar NTR junior, NT Ramarao junior जे आहेत ना, त्यांची आत्या आहे. या डी पुरंदरेश्वरी या राजमुंद्री लोकसभा मतदारसंघामधून प्रचंड बहुमताने जिंकत आहे. आणि आंध्र प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी 6 जागा लढते, 6पैकी भारतीय जनता पार्टी आंध्र प्रदेशमध्ये 3 ते 4 जागा जिंकू शकतं. त्यानंतर येऊ आपण तेलंगणामध्ये. तेलंगणामध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी फुल कॉन्फिडन्समध्ये की तेलंगणामध्ये काँग्रेस पार्टी काय चमत्कार करणार आहे, 1 नंबरवरती येणार आहे. तर ग्राउंडची रिॲलिटी वेगळी आहे. तेलंगणामध्ये भारतीय जनता पार्टीचे गेल्या वेळेस 4 का 5 खासदार होते, यावेळेस भारतीय जनता पार्टी तेलंगणामधून 8 जागा निवडून आणते. आणि ह्याच्या मागं सगळ्यात मोठं जर कोणाचं योगदान असेल तर ते म्हणजे हैदराबाद लोकसभा मतदारसंघाच्या भाजपाच्या उमेदवार डॉक्टर माधवी लता यांचं. कारण डॉक्टर माधवी लता यांनी जी वातावरण निर्मिती या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून केली होती त्याचा फायदा सबंध तेलंगणाभर भारतीय जनता पार्टीला होताना दिसतोय. माधवी लता जरी निवडून येत नसल्या पण माधवी लता नावाचा एक फायर ब्रँड हिंदुत्वाचा चेहरा भाजपाला तेलंगणामध्ये भेटलाय. आणि मी तुम्हाला लिहून देतो की माधवी लता ह्या भारतीय जनता पार्टीकडून सेंट्रल लीडरशिप जी आहे ना भारतीय जनता पार्टीची, ती सेंट्रल लीडरशिप माधवी लता यांचा उपयोग अत्यंत चलाखीने आणि शिताफीने इथून पुढच्या निवडणुकीच्या राजकारणामध्ये तेलंगणामध्ये करते. आणि तेलंगणा पॉलिटिक्समध्ये आता माधवी लता एस्टॅब्लिश झाल्यात. जरी माधवी लता निवडून येत नसल्या, हैदराबादमध्ये मुस्लिम समाजाचा 60% वोटर आहे, तिथून भारतीय जनता पार्टीला सीट काढणं अवघड आहे. पण ओबीसीचं पाणी मात्र माधवी लतांनी ह्या निवडणुकीमध्ये तापवलंय, हे सर्व संबंध देशभरामध्ये बघितले. आणि ह्या माधवी लताचा जो इम्पॅक्ट पडला आहे, ह्या इम्पॅक्टमुळं हैदराबादच्या शेजारचे काही लोकसभा मतदारसंघ असतील, निजामाबाद या टाईपचे सर्व मतदारसंघ आहेत ना, या मतदारसंघामध्ये याचा असर पडला आहे. आणि भारतीय जनता पार्टी तेलंगणामध्ये 7 ते 8 जागा जिंकते, भाजपची तेलंगणामध्ये वाढ होते. आता येऊ आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये मित्रांनो फाईट आहे. देशभरामध्ये असं 2 राज्यांचं नाव घेतलं जातं, बिहार आणि महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये लढत आहे. याच्यामागं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे असं की महाराष्ट्रामध्ये जी पक्षाची फोड झाली होती, शिवसेनेचे 2 भाग झाले, NCPचे 2 भाग झाले, आता शिवसेनेचे 2 भाग झाले, याच्यामागं वेगळं राजकारण आहे ना, त्याच्यावरती बोलायचं झालं तर 2 तासाचा एक व्हिडिओ बनावा लागेल. पण या राजकारणाचा किंवा या सिंपतीचा ग्राउंडवरती फरक दिसलाय. आणि मुंबई, खास करून मुंबई ठाणा, जो मुंबई उपनगर किंवा महाराष्ट्रातले जे मेट्रोपॉलिटन सिटी आहे, नाशिक आहे, कोल्हापूर, पुणा आहे, या भागामध्ये अँटी BJP मतदान झाले.
म्हणजे या भागामध्ये उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार यांना सिंपती भेटलेली आहे, पण तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये 28 जागा लढते. 28पैकी भाजप महाराष्ट्रामधला 28पैकी भाजपचा स्ट्राईक रेट सांगतोय बरं का मी, एकनाथ शिंदे अजित पवार यांचं सांगत नाही आहे. भारतीय जनता पार्टीचा स्ट्राईक रेट हा 90% असणार आहे. गेल्या वेळेस भारतीय जनता पार्टीने 25 जागा लढल्या होत्या, 25पैकी 23 जिंकल्या होत्या. यावेळेस 28 लढते आणि 28पैकी भारतीय जनता पार्टीचा स्ट्राईक रेट हा 90% महाराष्ट्रामध्ये असणार आहे. 4 जूनला ज्यावेळेस पेट्या उघडतील, बॅलेट बॉक्स उघडतील, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर गुजरात, गुजरातमध्ये मित्रांनो 26 जागा आहेत. 26पैकी सुरतची जागा बिनविरोध झालेली आहे आणि गुजरातमध्ये भाजपचा 2014 2019 प्रमाणे स्ट्राईक रेट हा 100% असणार आहे. म्हणजे 26पैकी 26 जागा भारतीय जनता पार्टी गुजरातमध्ये जिंकायला चाललंय. त्यानंतर मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचंड ताकद लावली आणि मध्य प्रदेशमध्ये एक फरक असा पडला की शिवराज सिंग चौहान, मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री, 4 टर्मचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान मामा हे विदिशामधून लोकसभेची निवडणूक लढतायत आणि ते लोकसभेची निवडणूक लढत असताना जो इम्पॅक्ट मध्य प्रदेशमध्ये झाला त्याचा फायदा भाजपाला होताना दिसतोय. भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशमध्ये <coughs> 29च्या 29 जागा आपल्याला जिंकताना दिसते. फक्त काही लोकांचं म्हणणं होतं की छिंदवाडामध्ये भारतीय जनता पार्टी जे गेल्या वेळेस नकुलनाथ जे कमलनाथ यांचे चिरंजीव होते, त्या छिंदवाडा लोकसभा मतदारसंघामध्ये फाईट होती, पण ह्यावेळेस तसं चित्र नाही आहे. कमलनाथ यांचे चिरंजीव नकुलनाथ यांची सुद्धा छिंदवाडा लोकसभा मतदारसंघाची जागा जाती आणि भाजप मध्य प्रदेशमध्ये 100% स्ट्राईक रेट असणार आहे. त्यानंतर छत्तीसगडमध्ये मित्रांनो जे आता रिजिम चेंज झालं, विधानसभेच्या निवडणुकीत जो पॅटर्न होता विष्णुदेव साय किंवा जे भारतीय जनता पार्टीसाठी जे प्रो मतदान छत्तीसगडमध्ये झालं त्याचा फायदा ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपाला होताना दिसतोय आणि छत्तीसगडमधल्या 10च्या 10 जागा भारतीय जनता पार्टी जिंकताना दिसते. दुसरीकडे झारखंडकडे येऊया. झारखंडमध्ये हेमंत सोरेन आतमध्ये मुख्यमंत्री, ठीक आहे. आता या सोरेन कुटुंबामध्ये भांडणं चालू आहेत, म्हणजे सीता सोरेन ज्या दुर्गा सोरेन यांच्या पत्नी आहेत, दुर्गा सोरेन म्हणजे हेमंत सोरेन यांचे थोरले बंधू आणि झारखंड मुक्ती मोर्चाच्या आंदोलनामध्ये त्यांचं प्रचंड योगदान होतं. त्या दुर्गा सोरेन यांच्या पत्नी सीता सोरेन या भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढत आहेत आणि 14पैकी भारतीय जनता पार्टी ह्या झारखंडमधून 13 जागा जिंकायला चालली. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं तर उडीसाकडं सर्वांचं लक्ष आहे, कारण उडीसामध्ये विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणूक एकत्र होत आहेत आणि भारतीय जनता पार्टीने प्रचंड ताकद उडीसामध्ये लावली. मित्रांनो ह्या वेळेस भारतीय जनता पार्टी उडीसामध्ये 90% स्ट्राईक रेट राहणार आहे. गेल्या वेळेसपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या जागा उडीसामध्ये वाढताना आपल्याला दिसत आहेत.
त्यानंतर बंगालमध्ये, तर बंगालमध्ये ज्यावेळेस सुरुवातीला लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पार्टीचं कुठंच वातावरण नव्हतं, पण त्यानंतर ज्यावेळेस संदेशखाली प्रकरण झालं, संदेशखाली प्रकरणानंतर जी बंगालमध्ये प्रो मोदी लाट उसळलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या केडरने जे बंगालमध्ये काम केले, खास करून मला इथं एका व्यक्तीचं नाव घ्यायला लागते, एक व्यक्ती म्हणजे शुभेंदू अधिकारी. शुभेंदू अधिकारींनी प्रचंड कष्ट आणि प्रचंड मेहनत या बंगालमध्ये केली आणि याचा फायदा भाजपला या बंगालमध्ये होताना दिसतोय. आणि भारतीय जनता पार्टीने गेल्या वेळेस बंगालमध्ये 18 जिंकल्या होत्या, यावेळेस भारतीय जनता पार्टी 20 ते 25च्या डिजिटमध्ये यावेळेस लोकसभेच्या जागा जिंकते. नॉर्थ ईस्टमधलं सर्वात महत्त्वाचं भाजपचं राज्य म्हणजे आसाम. आसाममध्ये भारतीय 13 जागा लोकसभेचे येतात. या 13पैकी भारतीय जनता पार्टी 12 जागा जिंकताना दिसते. चित्र स्पष्ट आहे. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा वारंवार सांगतायत, फक्त एक जागा जी आहे ना, एक जागा ज्या जागेवरून बदरुद्दीन अजमल हे खासदार आहेत, ती जागा फक्त भारतीय जनता पार्टी जिंकताना दिसत नाहीये, कारण तिथं मुस्लिम समाजाचं मतदान प्रचंड प्रमाणात आहे आणि खास करून मिया मुस्लिम म्हणजे ज्याला बंगाली मुसलमान म्हणतो आसाममध्ये, त्या मिया मुसलमानांचं मतदान जास्त आहे आणि बदरुद्दीन अजमल मिया मुसलमानाचा नेता, त्यामुळे लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय आणि ती जागा फक्त भारतीय जनता पार्टी जिंकताना दिसत नाही, पण उरलेल्या सर्वच्या सर्व 12च्या 12 जागा भाजपा आपल्याला जिंकताना दिसते. नॉर्थ ईस्टमध्ये त्रिपुराच्या दोन्ही जागा भारतीय जनता पार्टीला भेटत आहेत. त्यानंतर मणिपूरमधली जागा सुद्धा भारतीय जनता पार्टी जिंकते. अरुणाचल प्रदेश, नागालँड हा जो सर्व पट्टा आहे नॉर्थ ईस्टचे छोटे छोटे राज्य, तिथं सुद्धा भारतीय जनता पार्टीचा स्ट्राईक रेट हा 90 to 95% असणार आहे, बरोबर. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये या लोकांनी थेऱ्या दिल्यात की जाट नाराज आहे, ठाकूर नाराज आहे, अमुक नाराज आहे, धमुक नाराज आहे. मित्रांनो, 4 तारखेला पेट्या उघडल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टी गेल्या वेळेस 63 जागा जिंकल्या होत्या, ह्या वेळेस भारतीय जनता पार्टी 70 क्रॉस करते. म्हणजे 2014ला जो भाजपाचा परफॉर्मन्स होता तोच परफॉर्मन्स यावेळेस उत्तर प्रदेशमध्ये राहणार आहे. कुणी सेफॉलॉजी काय म्हणला, कुणी एक्झिट पोल दिले, कुणी ओपिनियन पोल दिले, कुणी छाती बडवत जरी असले दिवसभर लेफ्टी आणि लिबरांडू, पण ग्राउंडची परिस्थिती वेगळी आहे. नरेंद्र मोदी यांना मानणारा खूप मोठा मोठा वर्ग आहे, खास करून महिला. आणि योगी आदित्यनाथ यांनी 2017 पासून जे उत्तर प्रदेशचं रुपडं चेंज केलं आहे की ज्या UPमध्ये तुम्ही 5 वाजल्यानंतर तुम्ही घराच्या बाहेर निघायला तुम्ही घाबरायचे, त्या UPमध्ये योगी आदित्यनाथ यांनी सुरक्षित वातावरण लोकांना दिलं आहे आणि त्या एका मुद्द्यावरती लोकांचं प्रचंड समर्थन हे भारतीय जनता पार्टीला भेटतंय. त्यानंतर UPच्या शेजारी आपल्या देशाची राजधानी दिल्ली, दिल्लीमध्ये क्लिअर आहे, दिल्लीमध्ये कुठल्याही जागेवरती फाईट नाही आहे. दिल्लीमध्ये आता 25 तारखेला काल परवा मतदान झाले, 6व्या टप्प्यातलं मतदान झाले.
मित्रांनो, या सहाव्या टप्प्यामध्ये 58% मतदान झालं, 2% मतदान दिल्लीमध्ये कमी झालं. गेल्या वेळेस 60% होतं, आता 58% आहे. पण या सातही सातच्या सात जागा जरी आम आदमी पार्टी आणि काँग्रेस पार्टीने जरी अलायन्स केलं असलं तरी सातही जागा भारतीय जनता पार्टी दिल्लीमधून जिंकत आहे. दुसरीकडं हरियाणा. आता हरियाणामध्ये हे लोक सांगत होते की 5 जागा येतील, 4 येतील. या लोकांना ग्राउंडची रिॲलिटी माहीत नाही. हे लोक म्हणत होते की 36 बिरादरी भाजपवर नाराज आहे. अरे 36 बिरादरी यांना माहीत तरी का काय आहे की हरियाणामधलं जाट डॉमिनेटिंग पॉलिटिक्स काय आहे. हरियाणामध्ये JJP नावाची जी पार्टी, जननायक जनता पार्टी चौटालांची, ती पार्टी आणि काँग्रेस पार्टीमध्ये जे जाट मतदार आहेत या मतदारांचं विभाजन होतंय आणि याचा डायरेक्ट फायदा भारतीय जनता पार्टीला या हरियाणामध्ये होतोय. आणि हरियाणामध्ये जे मतदान झाले परवा 25 तारखेला हरियाणाच्या 10 जागेवरती मतदान झालं, त्याच्यानंतर चित्र स्पष्ट झालं की रोहतकची जागासुद्धा, ज्या रोहतकमधून दीपेंद्र हुड्डा, भूपेंद्र हुड्डा यांचे चिरंजीव, हरियाणामध्ये काँग्रेस पार्टीचे सर्वात मोठे लीडर, हरियाणाचे 2 वेळचे मुख्यमंत्री भूपेंद्र हुड्डा यांचे चिरंजीवची जागा रोहतक ही जागा सुद्धा धोक्यात आहे आणि तिथं सुद्धा भारतीय जनता पार्टी आपल्याला ती जागा काढताना दिसते. म्हणजे हरियाणामध्ये सुद्धा चित्र, मी तर 10 पैकी 10 म्हणतोय, पण 10 पैकी 9 जागा तुम्ही पकडा की हरियाणामध्ये 9 जागा भारतीय जनता पार्टी आजच्या घडीला जिंकायला चालली. त्यानंतर हिमाचल प्रदेश आहे, हिमाचलमध्ये 4 जागा आहेत, चारही जागा भारतीय जनता पार्टी काढते. उत्तराखंडमध्ये 5 जागा, पाचही जागा भारतीय जनता पार्टी काढते. जम्मूची जागा सुद्धा भारतीय जनता पार्टी जितेंद्र सिंग पुन्हा एकदा जिंकताय. पंजाबमध्ये भारतीय जनता पार्टी यावेळेस जोर लावलाय, पण पंजाबमध्ये मित्रांनो पंजाबचं राजकारण वेगळं आहे. पंजाबमध्ये आम आदमी पार्टीला एज राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा चांगला परफॉर्मन्स गेल्या वेळेस 2 जिंकल्या होत्या, यावेळेस भारतीय जनता पार्टीची एक जागा अमृतसरची जागा आहे ना, ही भारतीय जनता पार्टीची पंजाबमध्ये वाढू शकते. हे सर्व कॅल्क्युलेशन आहे, ग्राउंडची रिॲलिटी वेगळी आहे. भारतीय जनता पार्टीला जर देशभरामध्ये कुठं तोटा होत असेल तर तो बिहारमध्ये होईल, राजस्थानमध्ये होईल आणि महाराष्ट्रामध्ये होईल. आणि बिहार, राजस्थान, महाराष्ट्राची कसर भारतीय जनता पार्टी जी आहे ना ही उडीसा, बंगालमधून भरून काढते. त्याच्यामुळं काही लोक सांगतायत की अँटी मोदी वातावरण आहे ग्राउंडवरती. या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की ज्या वेळेस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2 महिन्यापूर्वी पार्लमेंटमध्ये सांगितलं होतं की आपकी बार 400 पार, तर हे लोक 400 पारला टॅकल करायच्या ऐवजी 400 पारचा नेरेटिव्ह हेच लोक पुढे घेऊन चालले होते की भारतीय जनता पार्टी म्हणे 400 जिंकणार नाही आहे, भारतीय जनता पार्टी 272 जिंकेल, 280 जिंकेल, 350 जिंकेल, आहे ना, 300 जिंकेल. भारतीय जनता पार्टीने यांना याच्यामध्येच गुंतवून ठेवलं.
की 400 नाही तर 200 जिंकेल असं हे लोक सांगत नाही की भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळत नाही आहे, आम्ही त्यांना चांगल्या पद्धतीने फाईट देते, ते सांगत नाही. 400 पारच्या नेरेटिव्हमध्ये हे लोक फसले आणि ह्या लोकांनी ही निवडणूक आता 6व्या टप्प्यापर्यंत आलेली आहे. आणि आता आपल्याला लक्षात येते की ही निवडणूक या अपोजिशनच्या सर्व पार्ट्या आहेत ना, या पार्ट्यांनी आपल्या हातातून घालवलेले दिसते. कारण ग्राउंडवरती वातावरण क्लिअर आहे. भारतीय जनता पार्टीचे जे गव्हर्नमेंट आहे, मोदी सरकार, त्याच्याबद्दल कुठेही आपल्याला अँटी इन्कम्बन्सी दिसत नाही आहे. उत्तर प्रदेशमध्ये राम लहर आहे, फक्त बिहारमध्ये फाईट आहे. बिहारमध्ये पण जे MOI समीकरण असतं, यादव मुस्लिम, भूमिहार ठाकूर, त्या समीकरणामुळे बिहारमध्ये फाईट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या दोन पार्टी स्प्लिट झाल्या होत्या, शिवसेना आणि NCP, त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये ते वातावरण तयार झालं आहे. देशभरामध्ये तसं कुठलंही वातावरण नाही आहे. आणि जे लोक म्हणतायत की भारतीय जनता पार्टी सत्तेवरती येणार नाही आहे, मी तुम्हाला सांगतो 4 जूनला ज्या वेळेस बॅलेट बॉक्स उघडतील, पेट्या उघडतील, दुपारी 12 वाजता तुम्ही बघा, जे नरेंद्र मोदी यांनी 2 महिन्यापूर्वी पार्लमेंटमध्ये सांगितलं होतं, जे गृहमंत्री अमित शाह वारंवार सांगतायत, ती गोष्ट आपल्याला सातत्यामध्ये उतरताना दिसेल. कारण भारतीय जनता पार्टी अशी पार्टी ना की वेग कधी बोलत नाही, ते बूथ मॅनेजमेंट करतात, ते बूथ मॅनेजमेंट करून मतदारांना बाहेर काढतात आणि फसलेल्या जागा काढतात. हा त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे. मित्रांनो, ही होती देशभरामध्ये जे आतापर्यंत मतदान झाले 6 टप्प्यामध्ये, त्याचं राज्यवर मी तुम्हाला सांगितलं की कुठल्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला एज आहे आणि कुठल्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी कमकुवत आहे. त्यामुळे हे बाकीचे सगळे लिब्रांडू गँग सेफोलॉजी जरी सांगत असले की ए होणार आहे, 150 येणार आहे, 200 येणार आहे, 300 येणार आहे ना, हे लोक दर निवडणुकीला यांचे हे थेरे असतात. हे लोक यांचा एक नेरेटिव्ह सेट करतात, यांना ग्राउंडची रिॲलिटी काय माहीत नसते, बरोबर. हे ग्राउंडवरती कधी जात नाही, AC रूममध्ये बसून कॅमेऱ्याचं बटन चालू करून दिवसभर यांचे ट्याव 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 करत असतात. ग्राउंडची परिस्थिती वेगळी आहे. एक अंडर करंट भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे, एक सायलेंट वोटर भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. आणि हा वोटर उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, <clears throat> मध्य प्रदेशमध्ये आणि उत्तरेकडच्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि खास करून ह्यावेळेस भारतीय जनता पार्टीला जे यश भेटतंय ते यश भाजपाला भेटणार आहे पूर्वेकडच्या राज्यामध्ये, बंगालमध्ये, उडीसामध्ये, आसाममध्ये आणि नॉर्थ ईस्टमध्ये. आणि तमिळनाडूमध्ये भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर हा डबल डिजिटमध्ये जातोय. तर तुम्हाला <clears throat> आवडला असेल व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.